राज्यात शेतकऱ्यांच्या ऊसाला सर्वाधिक दर देणारा कारखाना म्हणून ओळख असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सध्या सुरू आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी जवळपास 593 उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला. ब गटातून, ब वर्ग प्रवर्गातून ajit pawar यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि या निवडणुकीची जी आहे ती उत्सुकता वाढवलेली आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याच नेतृत्वाखाली या कारखान्याची निवडणूक गेल्या अनेक वर्षांपासून पार पाडली जाते. मात्र प्रत्यक्षात ajit pawar यांनी या निवडणूक प्रक्रियेत सहभाग घेतला आणि त्यामुळं कुठेतरी चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर माळेगाव सहकारी साखर कारखाना हा शरद पवारांचा म्हणून कारखाना म्हणून ओळख आहे. घरचा कारखाना म्हणून या कारखान्याची ओळख असल्यानं ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची आहे. या निवडणुकीमध्ये 2014 साली उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पॅनलला पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर 2020 साली जी निवडणूक झाली त्यामध्ये मात्र ajit pawar यांच्या पॅनलनं भरघोस मताने विजयी संपादन केलेला होता आणि 2025ला आता स्वतः ajit pawar जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. खरं तर छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकल्यानंतर माळेगाव कारखान्याकडे ajit pawar यांनी लक्ष द्यायला सुरुवात केलेली होती. 22 तारखेला ajit pawar यांनी एक मेळावा घेऊन या मेळाव्यामध्ये ही निवडणूक लढवणार आणि जिंकणार असं देखील प्रण केलेला होता. खरं तर या निवडणुकीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात कार्यरत असलेली भाजपचे नेते चंद्रराव तावरे आणि रंजनकुमार तावरे या गुरुशिष्याच्या जोडीने देखील जोरदार तयारी केलेली आहे. या निवडणुकीमध्ये ज्या 2020 साली जी निवडणूक झाली होती त्यानंतर संचालक मंडळ कार्यरत होतं आणि या संचालक मंडळाच्या कारभारावर जो आहे तो ताशेरे ओढत या गुरुशिष्याच्या जोडीनं मैदानात उडी घेतलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला फटका बसू नये म्हणून स्वतः ajit pawar यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याची चर्चा जी आहे ती सध्या माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आणि baramati तालुक्यामध्ये पाहायला मिळते. ajit pawar यांनी ब वर्ग प्रवर्गातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मात्र ब वर्ग प्रवर्गातून दाखल करताना ajit pawar स्वतः या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित नव्हते. त्यांचे सूचक आणि अनुमोदक यांनी हा अर्ज दाखल केलेला आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक दत्तात्रय येळे यांनी अनुमोदक म्हणून सही केलेली आहे. तर baramati कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुनील पवार यांनी सूचक म्हणून ajit pawar यांच्या उमेदवारी अर्जावर सही केलेली आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. स्वतः या निवडणुकीच्या मैदानात ajit pawar उतरतात काही देखील पाहावं लागणार आहे. अजितदादांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची करताना 22 तारखेच्या मेळाव्यामध्ये देखील सांगितलेलं आहे की निवडणूक भाजपला इशारा दिलेला होता की या निवडणुकीमध्ये आपण लक्ष देऊ नये, नाहीतर मला देखील तुमच्या भागात ज्या ज्या निवडणुका होतात त्या भागात मला देखील लक्ष घालावं लागणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar उद्या स्वतः baramatiमध्ये येत आहेत आणि या ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत त्या अनुषंगाने मुलाखती देखील घेणार आहेत. मात्र माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात अजित पवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याबद्दल जोरदार चर्चा आहे. खरं तर ब वर्ग प्रवर्गातून 28 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यापैकी आता ब वर्गाची उमेदवारी स्वतः ajit pawar घेतात का आणखी कोणत्या कार्यकर्त्याला याची संधी देतात हे देखील पाहावं लागणार आहे. baramati तालुका खरेदी विक्री संघाचे सभा प्रतिनिधी म्हणून अजित पवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दादा काटेवाडी येथील सोसायटीचे देखील सभासद आहेत आणि त्यामुळं ब वर्ग प्रतिनिधी म्हणून ajit pawar जे आहेत ते या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. खरं तर ही कारखान्याची निवडणूक जी आहे ती अजितदादांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे, कारण माळेगाव सहकारी साखर कारखाना हा जो आहे तो राज्यातला उच्चांकी दर देणारा कारखाना म्हणून या कारखान्याची ओळख आहे आणि त्यामुळं ही निवडणूक जी आहे ती अतिशय प्रतिष्ठेची आहे. आता पाहावं लागेल की अजितदादा स्वतः या निवडणुकीमध्ये आपला उमेदवारी अर्ज ठेवतात का त्यांच्या नेतृत्वाखाली आपली हे जे पॅनल आहे ते कार्यरत राहते. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, baramati.